नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया सुकी फणसाची भाजी. सुकी फणसाची भाजी बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते हे बघूया. इथे आपण फणस घेतलेले कट करून, इथे घेतलेले 2 कांदे, कोथिंबीर, जिरं, मसाला, लाल मिरची पावडर, तिखट, हळदी पावडर, हरभरा डाळ, लसूण आणि इथे घेतलेले तुकडा काजू. चला तर आता सर्वप्रथम आपण एक कढई घेऊया. इथे आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टाकूया तेल. हे बघा, तेल आपलं थोडं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया फणस. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेले. आपण आता ते झाकून असंच 5 ते 7 मिनिटं असेच वाफेवरती होऊ देऊया. हे बघा, आपलं फणस होते वाफेवरती, तोपर्यंत आपण इथे एक तवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण टाकलेले तेल, त्यावरती आपण टाकूया कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊया. हे बघा, कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. चला तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. कांदा काढून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये घालूया हरभरा डाळ आणि ती पण गोल्डन करून घेऊया. हे बघा, हरभरा डाळ आपली गोल्डन ब्राऊन झालेली. चला ती सुद्धा आपण काढून घेऊया. त्यामध्ये आपण थोडेसे काजू घालूया आणि ते सुद्धा गोल्डन ब्राऊन करून घेऊया. हे बघा, काजू सुद्धा गोल्डन ब्राऊन झालेले, ते पण आपण काढून घेतलेले. सर्व आपला मसाला तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण घालूया लसूण आणि जिरं आणि याची आपण पेस्ट करून घेऊया मिक्सरमधून. हे बघा, एका बाजूला आपलं फणस सुद्धा छान असं सॉफ्ट होते. याला आपण परत 2 मिनिटं असंच वाफेवरती होऊ देऊया. हे बघा, आपली मिक्सरमधून पेस्ट तयार झालेली. चला तर आता आपण सुकी फणसाची भाजी तयार करायला सुरुवात करूया. हे बघा, किती छान आपलं फणस शिजून तयार झालेले. चला तर एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, भाजी करण्यासाठी आपण इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण घातलेलं आहे तेल.
हे बघा, तेल आपलं छान तापलेले, त्यामध्ये आपण घालूया थोडीशी कोथिंबीर, हळदी पावडर, तिखट, लाल मिरची पावडर आणि मसाला आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असा मिक्स केलेला आहे. त्यामध्ये आपण मिक्सरमधून जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालूया आणि ती सुद्धा छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, याला छान असं तेल सुटत आहे. आपण त्यामध्ये घालूया मीठ आणि मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण फ्राय केलेलं फणस घालूया आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. हे बघा, 2 मिनिटानंतर आपल्या भाजीला किती छान असा तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण वरतून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, फणसाची भाजी आपली तयार झालेली. चला तर मग गरमागरम फणसाची सुकी भाजी आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम फणसाची भाजी खायला. बाय.